शिक्षा पापांची आहे भारी, नरक दंड केला जारी. अग्नियातना निबिड अंधेरी, अग्नियातना निबिड अंधेरी, जाशीती आत्म्यास पीडावया. स्वपाप कर्माची जाणीव होताची, माघारे ये रे जीवा, प्रभूच्या चरणी मुक्त व्हाया.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 9व्या अध्यायातील 21व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, त्याने याचा घात करण्याकरिता याला बहुत वेळा विस्तवात व पाण्यातही टाकिले. आरोग्यदान प्राप्त व्हावे म्हणून प्रभूचा शोध घेत येणाऱ्या लोकांची संख्या फार मोठी होती. त्यातील कोणीही निराश होऊन परतला नाही. ख्रिस्ताने प्रत्येक रोग्यास बरे केले. ख्रिस्त रूपांतरानंतर पर्वतावरून परतला तेव्हा त्याची वाट पाहणाऱ्यांमध्ये एक दुःखी पिताही होता. त्याच्या मुलाला अशुद्ध आत्मा लागला होता. तो आत्मा त्याला भयंकर छळीत असे. तो त्या मुलाला पिळवटून टाके व त्याला खाली आपटीत असे. त्यावेळी त्याच्या तोंडाला फेस येई व तो कडकडात दात खात असे. नंतर तो अगदी क्षीण होऊन मेल्यागत पडत असे. आपल्या मुलाचे होणारे हे हाल बघवत नसल्याने त्या मुलाच्या बापाने मोठ्या आशेने त्याला येशूकडे आणले होते. ख्रिस्ताने त्याच्याविषयी अधिक चौकशी करता कळले की त्याला तो त्रास बाळपणापासूनच होता. शिवाय आता मोठा झाल्यानंतर हा मुलगा त्या आत्म्यामुळे मुका व बहिराही राहून गेला होता. या आत्म्याने त्याचा घात करण्याकरिता त्याला अनेकदा पाण्यात व विस्तवातही टाकले होते. या मुलाच्या अवस्थेकडे पाहून कोणालाही त्याची दया आल्यास नवल नाही. अशीच दयनीय अवस्था प्रत्यक्ष प्रत्येक मानवाची आहे. अगदी प्रामाणिकपणे वास्तविकता सांगताना दावीद म्हणाला, मी जन्माचाच पापी आहे. माझ्या आईने गर्भधारण केले तेव्हाचाच मी पापी आहे. पापाचा अशुद्धपणा अतिशय भयंकर आहे. या रोगाने ग्रस्त असलेल्या प्रत्येक मनुष्याला देवाच्या गोष्टी ऐकूच येत नाहीत. अशांबद्दल देव म्हणतो, तुम्हास डोळे असून दिसत नाही व कान असून ऐकू येत नाही. असा मनुष्य सैतानाच्या अगदी आहारी गेलेला असतो. त्याचे वागणे जगाच्या रहाटीप्रमाणे अंतरिक्षाचा राज्याधिपती व आज्ञाभंजक लोकांत कार्य करणाऱ्या आत्म्याचा अधिपती सैतान याच्या आज्ञेनुसार असते. कानावर शब्द पडूनही तो ऐकू शकत नाही व मूक असूनही तो बोलू शकत नाही. शेवटी पापाचा परिणाम म्हणजे मरण हा त्याचा अंत असतो. सैतान जो मानवाचा शत्रू आहे त्याला मानवाचा नाश करण्यात आनंद आहे व पाप देवाला आवडत नाही. म्हणूनच सैतान व पाप यांच्या आहारी गेलेल्या लोकांचा देवाने एकदा पाण्याने व एकदा अग्नीने नाश केला.
मात्र त्यामुळे देवाला आनंद झाला असे नाही. उलट सुवार्तेच्या योग्य लोकांचे तारण करण्यात त्याला आनंद आहे. ख्रिस्ताने त्या मुलाला बरे केले. ज्या कोणाला या पापाच्या आजारातून व त्रासातून मुक्त व्हावायचे असेल त्याने आमच्या पापाबद्दल ज्याने रक्त सांडले त्या ख्रिस्तावर विश्वास ठेवावा. त्या मोठ्या अग्नीपासून त्याचा बचाव होईल. अन्यथा या भयंकर अग्नीत तोंडाला फेस येईतपर्यंत ओरडणे व कडकडा दात खात राहणे आपल्या वाट्याला येईल. योग्य तो निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.